आलं बघ.
किती मिनिटं लागते अण्णा ते कट कट करायला त्याला?
बघा केलं एक हा.
झालं बी.
झालं एक हा. त्या ते कसं ओढीत हा तेव्हा का तेव्हा.
माझ्या काय बांधलं?
तेव्हा झालं कट हा.
काहीतरी आलं काय?
दुसरं काय
झालं कट.
मला पण दाब.
बकर बकर ते.
पकड पकड नुसतं दाबूस तरच कट होतोय राव ते.
हे आलं बघा.
कोण आहे गड्या मायला?
गेलं वरी. काय माहिती नाही. किती कोण पट बकर लावा.
काहीतरी आलं राव.
सरपंच तुम फार बेकार आहे तुमचं बी बरं का.
त्याला काय इलाज आहे यांना?
नाही ना कापूस हे.
काय करता येत नाही त्याला, जाऊन द्यायचं त्याला. कापूस काय तुम्ही सोन्याचे लावा.
हे बघा.
घुसलं बघा ते मध्ये. दोघ जण घुसले हा.
मधल्या दिसतंय ना, मधल्या कॅमेऱ्यात.
आता दोघ जण शिरलेत काय कर.
तुझ्याकडे त्यामुळे नॉर्मल वर घेतलंय.
दोघच आहेत.
एक जण बाहेरच आहे.
हा,
तोंड बांधलेलं ना अण्णा त्यांनी.
तोंड बांधलेलं आहे
नाही, ह्या चप्पीवाल्यानी बांधलेले, ते दुसऱ्यांनी नाही बांधलेले.
ती एक मधीच आहे बरं का. एक मधीच आहे. तिकडे गेलं असेल.
आलं
हे बघा पिश ते कॅमेरा.
तेव्हा. काय नेले ते?
कॅमेरा कुठं होता ते?
तिकडे असं ह्याच्यात. गॉगल.
बॅटरी कोणाच्या हातात?
हो. नाही, बॅटरी नाही ते.
कुठलं उचके ते बघा ना ते फास्ट.
बॅटरी आहे, बॅटरी तोंडात आहे त्याच्या काहीतरी. ते वर यंगलं बघा ते.
हा.
ते काय वर यंगून ते रेंजचं काढलं त्याने, ते तोडलं ते.
हा.
ते टावर काढला. आता पुन्हा काय नाही ते बघू ना. ते पिशी काढला वरती.
बॅग.
बॅग.
बॅग नेली का?
बॅगीत काही नव्हतं.
ती काय तिथं बॅग आहे ती पलीकडे टाकली.
आता एवढंच घेऊन गेलेत हा. आता परत वापस येते ते अजून.
आणखी वापस येते.
हा, कॅम्प्युटर न्यायला.
आलं.
त्या बघा ते कॅम्प्युटर चाललेलं त्याने.
दोन नाही दिवस.
तेव्हा कसं उपश पडलं त्याने बाहेरच ते निसते झालं.
गेलं. कुठे आले तेव्हा बी झालं का इथंच? हो, टपरी होती काय की हो?
हम्म.
आता बाहेरून येताना सांगतो.
नाही रे, तेवढं झाकलेले ते.
स्टिकर लावलेला त्याने तेवढा.
कपडे बी बघ ना.
हे काय ते पांढरं ते राऊटर ते रेंजचं ते तोडलं त्याने. ते एअरटेलचं रेंजचं राऊ राऊटर आहे ना ते.
लाईटीला ह्याला घेत नाही.
माहिती म्हणजे अनुभवी माणसं असते ते.
बॅग वर गेली.
बॅगेत काय कागद
बॅटरी आहे होते तोंडात.
अजून वापस आला ते.
गल्ला नाही उघडा पण त्यांनी.
उघडून बघितलं लय पळत आता हे नुसतं कॉम्प्युटर नेलं.
ते कॅम्प्युटर नेलं, ते कॅम्प्युटरच घेऊन गेले ते.
खाली गेली गाडी.
डायरेक्ट पिंपळनेरकडे गेले.
लय स्लो घेतलं जरा फास्ट कर त्याला. पुन्हा.
आले आले इतकंच वर गेलं बघा, वाकून मध्ये आलं. दोघं जण आले राव मध्ये.
दोघं आले ना.
ते बंडल घातलं खिशात, पाचशेचं एक बंडल होतं चिल्लर.
पैसे किती होते?
हा, चिल्लर होती थोडीशी, जास्त नव्हती, न मोजलेली होती.
अंगावर तर कसं त्याच्या अंगावर आहे घालेल बघा चमकत.
गाडी आहे ती तिकडे टेलरच्या दारात गाडी. ती तिकडे गाडी लागली. आणि त्याने रात्री लावलेली नाही उतरलं तिथेच लावली.
ते काय ते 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 अँटीना आहे बघा, ते तोडीत का ते अँटीना आहे तो रेंजचा.
माहिती वाहन राहतो आहे घाले.
तेव्हा रेंज तोडला तो डबा त्या हातात काय पांढरा, ते अँटीना आहे, ते टावर आहे ते.
ते सापडत आहे अलीकडे क्लिअर
बॅग होती मी मध्ये ठेवलेली, ती बॅग काढली बाहेर. माझी माझी
पिशवी नाही घेतली ना.
आता ते एवढं तेवढंच घेऊन गेले ना ते आता. ते आता बरोबर दो चोवीस मिनिटांनी रिटर्न येतात. एकवीस मिनिटांनी बाहेर गेले, चोवीस मिनिटांनी रिटर्न येतात.